राधानगरी तालुक्यातील भोगावती नदीपात्रामध्ये मगरीचा वावर असल्याची चर्चा सुरू आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी उत्तम पाटील यांनी वनाधिकारी विशाल पाटील यांची भेट घेऊन वस्तुस्थिती जाणून घेतली. सध्या तरी मगरीच्या पाऊलखुणा रेस्क्यू टीमला पाहायला मिळाल्या नसल्या तरी ग्रामस्थांनी सतर्क राहण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे.
गेले 2-3 दिवसापासून राशिवडे ग्रामस्थ असतील किंवा शेतकरी असतील यांच्याकडून बातमी अशी समजली की भोगावती नदीपात्रात मगर सदृश्य प्राणी दिसल्याची त्यांना शक्यता वाटली. तसं जाणवल्यानंतर त्यांनी वन विभागाशी संपर्क साधला. वन विभागाशी संपर्क साधल्यानंतर वन विभागाचे वनपाल असतील, वनरक्षक असतील, तसेच रेस्क्यू टीम यांनी तात्काळ जागेवर जाऊन 2-3 दिवस झालं शोध मोहीम घेतलेली आहे. तशा कुठल्याही पद्धतीच्या तिथं खुणा आढळून आलेल्या नाही, पण आपण 100% मगर या ठिकाणी नाही असं म्हणू शकत नाही. तरी त्याबाबत रेस्क्यू टीम असेल किंवा वन विभागाचे शोध मोहीम चालूच आहे. वन विभागाच्या वतीनं ग्रामस्थांना तसेच इतर शेतकऱ्यांना वगैरे असं आवाहन करण्यात येते की उन्हाळ्याचे दिवस आहेत, आंघोळीला जाताना करताना जी मुलं असतील त्यांनी देखील काळजी घेण्याची गरज आहे आणि अशा कुठल्याही पद्धतीची हालचाल किंवा असे काही प्राणी दिसल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा. आणि आता इथून पुढे 8-10 दिवस देखील आमची शोध मोहीम चालूच राहील, त्यामुळे सर्वांनी काळजी घ्यावी.
BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.